तालुक्यामध्ये आमचं टार्गेट आहे की करीब करीब आपली वस्ती 4 लाख आहे, 5 लाख आहे, तर यावर्षी आपण पूर्ण 5 लाख झाड आपण पूर्ण तालुक्यामध्ये पूर्ण करायचं आमची या 5 वर्षामध्ये आमची इच्छा आहे.
अस्तित्व सोशल वेलफेअर फाउंडेशन आयोजित महिला क्रिकेट लीग 2025 चे आमदार अमरिशभाई पटेल यांच्या हस्ते उद्घाटन होऊन स्पर्धांना उत्साहात सुरुवात झाली. 19 महिला संघांनी यात उत्स्फूर्त सहभाग नोंदवलाय. आमदार अमरिशभाई पटेल यावेळी म्हणाले
की आपण बोराडीला 32 करोड रुपये खर्च करून SVKMची एक शाळा काढतोय. त्याच्यामध्ये 6,000 विद्यार्थी आदिवासीचे आणि त्याच्यामध्ये 25% ओपनची मुलं, यांना एकदम कमी फीसमध्ये आपण त्यांना शिकवणार आहे. तसंच आपण आता पलासरीला एक जागा घेतलेली आहे. आपला ऑलरेडी एक शाळा कुठे ते खंबाळ्यामध्ये चालू आहे आणि एक रोहिणीला आपण शाळा काढणार आहोत. ते आपल्या बरोबरीमध्ये कसे येतील त्याच्यावर आपलं जास्त लक्ष आहे. त्यांच्या जीवनामध्ये जन्म घेतला आहे, पण त्यांना एक चांगली जीवन प्राप्त व्हायला पाहिजे, त्यामुळे शिक्षित समाज आपल्याला तयार करायचा आहे. महाराष्ट्रात हा एकमेव तालुका आहे की जिथे 72,000 वस्ती आहे आणि 42,000 विद्यार्थी शिरपूर शहरामध्ये शिकत आहेत. हे सगळ्यांना माहीत नसेल, त्यामुळे मी माहितीसाठी थोडं आपल्याला सांगतो आहे. आणि दरवर्षी 3,000 मुलं वाढत आहेत. थोडीशी त्याच्याने <clears throat> economy बी चेंज होतीये, थोडासा वाईट प्रकार बी थोडा चालू झालेला आहे, त्याला आपण थांबवायचा प्रयत्न करतो आहे. आणि शिक्षित शिरपूर हे महाराष्ट्रातला नंबर 1 शहर तर आज आहे, पण एका दिवशी भारतामध्ये जे पहिले 10 शहर असेल जे शिक्षित समाज तयार करणारा हा आपली SVKM आणि शिरपूर एज्युकेशन सोसायटी हे करणार आहे, हेही मी तुम्हाला सांगतो. पुढच्या 5 वर्ष आपण 3-4 चीजवर लक्ष घालणार आहे. पहिला आपण झाड लावणार आहे. एक तुम्हाला माहीत नाही, करवनला मी गव्हर्नमेंटकडून पहाड घेतला आहे आणि त्याची संपत्तीची सर्व मालकी त्यांची राहील. आपण तिथे 28,000 झाड लावले आहे आणि 2 महिन्यामध्ये झाड लावले आणि त्याला आपण पूर्ण ड्रीप करून टाकलं आहे. आता 4 फूट होऊन गेलेले आहे 4-5 महिन्यामध्ये. आणि आता आमचा टार्गेट आहे, भूपेशभाई बी आपला नागेश्वर मंदिरमध्ये 1.5 लाखच्या आसपास त्यांनी झाड लावलेले आहे. असलीमध्ये आपण 30-40 हजार झाड आपण लावलेले आहे आणि पूर्ण तालुक्यामध्ये आमचं टार्गेट आहे की करीब करीब आपली वस्ती 4 लाख आहे, 5 लाख आहे, तर यावर्षी आपण पूर्ण 5 लाख झाड आपण पूर्ण तालुक्यामध्ये पूर्ण करायचं आमची या 5 वर्षामध्ये आमची इच्छा आहे.
RC Patel pharmacy महाविद्यालयाच्या भव्य क्रिकेट मैदानावर 3 जानेवारी रोजी सकाळी 9:30 वाजता माजी शालेय शिक्षण, क्रीडा व युवक कल्याण मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांच्या हस्ते अस्तित्व सोशल वेलफेअर फाउंडेशन आयोजित महिला क्रिकेट लीग 2025चं समारंभपूर्वक आयोजन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर संस्थेच्या ट्रस्टी जयश्रीबेन पटेल, संस्था कार्याध्यक्ष भूपेशभाई पटेल, कृतीबेन पटेल, उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी, खजिनदार बबनलाल अगरवाल, सचिव रेश्मा पटेल, जनक पटेल, संचालक अतुल भंडारी, विजय भंडारी, विजय अगरवाल, CEO doctor Umesh Sharma, Sonia Bhasin, Sangeeta Deore अनेक मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. महिला क्रिकेट लीगचं उद्घाटन घोषणा सौ जयश्रीबेन पटेल यांनी केले. हवेत फुगे सोडून उद्घाटन करण्यात आले. अस्तित्व सोशल वेलफेअर फाउंडेशन डायरेक्टर द्वेता भूपेशभाई पटेल यांच्या संकल्पनेतून महिला क्रिकेट लीगचं नियमितपणे आयोजन करण्यात येत आहे. 3 ते 6 जानेवारी 2025 पर्यंत या स्पर्धा सुरू राहणार असून याच मैदानावर 6 जानेवारी रोजी स्पर्धेचा समारोप करण्यात येणार आहे. कार्यक्रमाचं प्रास्ताविक CEO doctor Umesh Sharma यांनी केले. सूत्रसंचालन राकेश साळुंखे यांनी केले. Majha Khandesh News bureau, Shirpur.